मी कंधार तालुका अभिवक्ता संघ कंदारचे अध्यक्ष म्हणून एडवोकेट यूजी लुंगारे मी काल झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत आहे काल दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमचा अभिवक्ता संघाचे जे सदस्य आहेत ॲडव्होकेट शिवाजीराव मोरे साहेब हे ते त्यांच्या खाजगी कामानिमित्त सातबारा दुरुस्ती करण्यासाठी महसूल अधिकारी कार्यालयात गेले असताना त्यांना मुंगरे नामक क्लार्फने त्यांना अश्लील भाषेत बोलून त्यांचा आव्हान केला आणि त्याला तुमचे कामकाज करत ता असताना मला तुमचं काम, काम, का का काम करत असेल तर मला वीस हजार रुपये दिल्याशिवाय मी तुमचं कामकाज करणार नाही अशी पैशाची मागणी केली त्यावरून आमच्या मोरे साहेबांनी त्याला मी पैसे देत नाही मध्ये काय काम करत नाहीस तू तुम्ही फाईल माझी साहेबाकड पुटअप कर असं बोलून बोललो असताना त्यांनी साहेबाकडे त्याला घेऊन गेले साहेबाकडे घेऊन गेला असताना त्यांनी मला धमकी दिली आमच्या वकील संघातर्फे आमचे शिवाजी मोरे यांनी तक्रार नोंदवली दिली आहे त्या तक्रारच्या अनुषंगाने पोलिस यांनी कसल्याही प्रकारचा गुन्हा नोंद केलेला नाही त्या अनुषंगानं आज कंधार तालुका अभिता संघ कंदारची सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कात्रीची बैठक बोलून कंधार अभियुक्त संघाच्या सदस्यांनी सगळं एकमताने असं ठरवलं की कंधार पोलीस स्टेशन यांनी तक्रार अर्जावरून गुन्हा नोंद केला नाही जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत कंधार का, तालुका अध्यक्ष संघ कंधारचं उद्या दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीचं कामकाज बंद राहील आणि याच्या पुढून जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत तहसील कार्यालय कंधार यांच्या समोर धन्य धनो आंदोलन करण्यात येईल अमोल उपोषण करण्यात येईल या दबाच्या यंत्रणे खाली आमच्या वकील संघाच्या सदस्याचा गुन्हा नोंद न करता त्यांनी आमच्या वकील संघाच्या नवीन कायद्यानुसार एकशे बत्तीस दोन असा गुन्हा नोंद केला आहे पण आमच्या वकील संघाच्या सदस्याच्या तक्रारी अर्जावर कसल्या प्रकारचा विचार केला नाही आज जाऊन आम्ही पोलिसांनी कंदारे येते विचारणा केली असता संबंधित पोलिस निरीक्षक कावळे साहेब यांनी असं सांगितलं की मी स्वतः जाऊन पोलिस तहसील कार्यालय कंदार येथील जाऊन मी त्या सीसीटीव्ही फुटेजची चौकशी करील आणि नंतर या अर्जावर तुमच्या हे कारवाई करील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे सोबत आम्ही आम्ही वकील संघाचा ठराव ठरावाची कॉपी व ॲडिशनल तक्रार त्यांच्याकडून नोंदवलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी गुन्हा नोंद करून घेण्यात आज आम्हाला गवाही दिली आहे तेव्हा साहेबांची त्यांनी काही चौकशी केली आमच्या आमच्या वकील संघात कसल्या प्रकारचं त्यांनी गुन्हा नोंद केलेला नाही चौकशी केली नाही गुन्हा नोंद करत असताना त्यांनी ते चौकशी करायला पाहिजे होती पण तशी चौकशी न करता त्यांनी परस्पर मशूर यंत्रणेच्या दबावाखाली येऊन तो सदरचा गुन्हा नोंद केलेला आहे याबद्दल तुम्ही तुम्ही ते तुमचा याबद्दल वरिष्ठ संपर्क साधणार आहात का त्याची पत्र व्यवहार करणार आहात का हो आता आम्ही थोडं डीवाय डीवायसी कार्या डीवायसी ऑफिसला जाऊन त्याची तक्रार करणार आहोत आणि त्याच्यानंतर नांदेड कलेक्टर जिल्हाधिकारी त्यांच्या कार्यालयात सुद्धा त्याच्या आम्ही पकडून पालकमंत्री आणि एस पी साहेब आमच्या जन्ममूर्ती नोंदीच्या काही अनेक कारवाया दाखल केल्या आहेत जवळपास सातशे आठशे कारवाया तिथं प्रलंबित पर, आहेत त्या कारवायाबद्दल वेगवेगळ्या त्रुटी काढून त्या कारवाया प्रलंबित होण्याचा प्रयत्न संबंधित विभागाच्या सेक्शनमधून चालू आहे आणि जिनी रोखली गेले असताना त्यांना पैशाची वारंवार मागणी करतात आणि ते पैसे दिल्या जो काम पुढे जाईल तोपर्यंत काम होणार नाही असं त्यांनी सांगतो आमचे वकील बांधव सिनियर वकील आमचे शिवाजी मोरे हे तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त गेले असता विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना कंधार पोलीस कंधार पोलीस स्टेशन येथे जाऊन खोटा गुन्हा दाखल केला परंतु त्यांनी गुन्हा दाखल करताना आमच्या अभियोक्ता संघाच्या अध्यक्ष यांना त्यांनी थोडीही कल्पना न देऊन त्यांनी डायरेक्टली जाऊन त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि या तहसील कार्यालयामध्ये असा भोंगळा कारभार आहे की यांची दादागिरी अशी आहे की जे काही आमचे जन्म मृत्यूचे जे नोंदी आहेत आणि जे प्रकरण आहेत कोणतेही प्रकरण आमचे कडे असतील कडे असतील कोणतेही असे प्रकरण राहिले तिथे गेल्यानंतर आम्हाला कोणते कोणतेही जे फाईल पुटअप करण्यासाठी आम्हाला शंभर दोनशे रुपये हे मागतात यांना नोकरी असून सुद्धा यांनी आम्हाला पैसे मागतात हे मागायचं कारण काय अरे आम्ही वकील जे आहोत आमच्या पोटासामे आम्ही जिथे लटतो त्यासाठी जे जे काम करतो ते आम्ही पक्ष कराला न्याय मिळवून देण्याचं काम करतो आणि ही लोक आम्हाला पैसे मागवून आमच्यावरच गुन्हे दाखल करतात ही अविश्वसनीय आहे त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या घटनेची सखोल चौकशी करून या महसूल सहाय्यक या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे कोणत्याही वकिलाची अशी बदनामी होऊ नये याची दक्षता महसूल छायक कक्ष या कर्मचाऱ्यांनी घेतली पाहिजे जय हिंदे महाराज